आणि ती बाई नंतर अपक्ष फॉर्म भरते आणि अपक्ष फॉर्म भरलेल्या बाईला आर्थिक कुमक पुरवतात ते रवी राणा आणि नवनीत राणा. काय आमच्या कानात बिड्या येतोय? कळत नाही काय आम्हाला? आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही संत नाही आहोत. जेव्हा उद्धव साहेबांच्या बद्दल त्यांनी म्हटलं की दम नाही, तर बाई माणसाला दम नाही कसं सांगायचं की आपला उमेदवार निवडून येऊ शकत नाही, तेव्हा कुठं पाना, कुठं राणा, कुठं गाणा, अजून काय काय येत. अरे काय काय कटेंगे रे, काय काय बटेंगे रे, ना कटेंगे ना बटेंगे ना हटेंगे, हम डटेंगे, हम लढेंगे, हम जीतेंगे. प्रतिनिधी झाला नाही. जर तुम्ही हनुमान चालीसा म्हणणे हाच तुमचा ध्येय असेल, हाच तुमचा उद्देश असेल, तर मग लोकप्रतिनिधी कशाला होता? मग निवडणुका कशाला लढता? मग पुजारी व्हा, मग मंदिरांमध्ये बसा, मग पूजा अभिषेक श्लोक करा. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात तर तुम्हाला मतदारसंघाचे प्रश्न कळलेच पाहिजेत. मतदारसंघात नेमकं काय चालतंय याबद्दल तुम्हाला भाष्य करताच आलं पाहिजे. पण यावर नवनीत राणा एकदाही भाष्य करताना दिसल्या नाही. गेल्या पाच वर्षामध्ये रवी राणा असेल किंवा नवनीत राणा असेल, या दोघांचीही अनेक वेळा मीडियामध्ये ट्रायल झाली, अनेक टीव्ही चॅनलवरून त्यांच्याबद्दलच्या चर्चा बातम्यांना ऊत आला, कव्हर स्टोऱ्या झाल्या. पण एक अशी बातमी दाखवा की ज्या बातमीमध्ये त्या मतदारसंघाच्या विकासाबद्दल बोलत आहेत. Not a single, not a single news. जेव्हा कधी त्या बोलताहेत, कधी ते असं काहीतरी असं धरून मारणं, काय नाटकं, काय नौटंकी, काय म्हणजे ज्या बाईला श्री गणेशाचं विसर्जन कसं करायचं कळत नाही त्यांनी आम्हाला शानपण शिकवायचं. काय तुम्हाला आम्ही काय बोललो पाहिजे? श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्व्यापका जनार्दना आनंद घडा विनाशा सकल देवादिदेवा कृपाळवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गौडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारका धैत्या क्षिती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाय सगुणा निर्गुणा जगज्जीत्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मज ठाव द्यावाजी चरणी हेची करतसे विनवणी भवबंधनी सोडवावे. तुम्ही आम्हाला काय अध्यात्माबद्दल विचारताय? हा, काय आम्हाला कोणती पूजा सांगायची तुम्हाला? कशाबद्दल बोलायचंय तुम्हाला? हा, वक्रतुंडम महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदाः सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यंबक गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्रीं क्लूम ओम धन धन देहि माम ओम ह्रीं श्री लक्ष्मीभ्यो नमः. प्रथम भारती नाम, द्वितीय तू सरस्वती, तृतीय शारदा देवी, चतुर्थ हंसवाहिनी, पंचम जगती ख्याता, षष्ठी माहेश्वर तथा सप्तम तत्तु कौमारी. काय काय बोलायचे सांगा.
पण हे बोलणं ही निवडून येण्याची क्वालिटी असते का ते पण एकदा सांगा. हे बोलणं ही लोकप्रतिनिधी असण्याची क्वालिटी असते का ते पण सांगा. जेव्हा तुम्हाला लोकप्रतिनिधी व्हायचंय त्यावेळेला तुमची क्वालिटी, तुमचं मेरिट हे नाही, तुमचं मेरिट हे पाहिजे की तुम्ही मतदारसंघातले प्रश्न किती मांडताय, मतदारसंघातल्या लोकांच्या प्रश्नांवर किती तुम्ही बोलताय. हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की या मतदारसंघामध्ये साठ हजारापेक्षा जास्त ही बौद्ध मतदारांची संख्या आहे, तर त्याच्या खालोखाल मुस्लिम मतदारांची संख्या आहे आणि बरोबरीने ओबीसींची संख्या आहे. एवढं सगळं असताना सुद्धा या मतदारसंघामध्ये राखीवचा प्रतिनिधी म्हणून खरं तर बौद्ध उमेदवाराला न्याय मिळणं गरजेचं होतं, पण तो नाही मिळाला. काँग्रेसने इथे लोकसभेचा उमेदवार म्हणून बळवंत भाऊ वानखेडेंना उमेदवारी दिली. शिवसेनेने राखीवचा मतदारसंघ म्हणून तिकडच्या भागामध्ये मेहकरमध्ये सिद्धार्थ खरातांना उमेदवारी दिली. अजून दुसऱ्या भागामध्ये तिकडे शिंदेंना उमेदवारी दिली. काँग्रेसने जनरलच्या जागेवरून वर्षाताई गायकवाडांना उमेदवारी दिली. म्हणजे प्रपोर्शन मध्ये सगळीकडे उमेदवाऱ्या चालू असताना या मतदारसंघामध्ये मात्र नवनीत राणांनी आमची जात चोरली, आमचे अधिकार चोरले, आमचे लाभांश चोरले. इथल्या मूळ मागासवर्गीयांवरती अन्याय केला, इथल्या मूळ मागासवर्गीयांचे अधिकार हिरावून घेतले. इथल्या मूळ मागासवर्गीयांचे जे अधिकार होते त्या जात प्रमाणपत्राचा शेवटपर्यंत निर्वाळा लागला नाही. अख्खा अख्खी टर्म त्यांनी तारीख पे तारीख तारीख पे तारीख करत ती टर्म पूर्ण केली आणि या वेळेला शेवटी धनदांडग्यांनी खरं करून दाखवलं. आणि जी बाई इकडे तिकडे वेगवेगळ्या पद्धतीने विधानं करते, ज्यांना बाबासाहेब आणि संविधानही कळत नाही, ती तर राखीवचा प्रतिनिधी म्हणून लढायला उभी राहिली. पण लोकांनी जागा दाखवली. आता गरज आहे बंटी बबलीच्या जोडीतला एकाला हरवलंय, एकाला दुसरी अजून जागा दाखवायची गरज आहे. का जागा दाखवायची गरज आहे? माझ्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळे घाईघाईने फक्त तीन चार मुद्दे सांगते की का गरज आहे. एक, एम्प्लॉयमेंटचा विषय. कधीही इथे एम्प्लॉयमेंटवर चर्चा झाली नाही. नवनीत राणा आणि रवी राणा या लोकांनी आश्रितांसारख्या मतदारसंघातल्या मतदार मतदारांना ट्रीटमेंट दिली की जणू आपण त्यांचे आश्रित आहोत, त्यांच्या तुकड्यावर आम्ही जणू काही जगतोय अशा पद्धतीची ट्रीटमेंट दिली. मात्र या लोकांच्या हातांना काम मिळावं यासाठी एम I D सीत वेगवेगळे प्लांट आणावे आणि त्यातनं रोजगार उभा करावा, हे काम कधीच नवनीत राणा आणि रवी राणाने केलं नाही. लॉ अँड ऑर्डरचे तीन तेरा नऊ अठरा वाजून गेले. देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस गृहमंत्री म्हणून सपशेल नापास झाला.
कधी काळी लोक एकमेकांना निर्जन रस्त्यात कुठेतरी मारामारी करत असतील, खून दरोडे पडत असतील, पण गेल्या अडीच वर्षातली परिस्थिती अशी आहे की Facebook लाईव्ह करून मारायला लागली माणसं, पोलीस स्टेशनमध्ये ठोकायला सुरू झाली माणसं. बाबा सिद्दीकी सारख्या माणसाला वाय दर्जाची सुरक्षा असताना सुद्धा गजबजलेल्या परिसरामध्ये गोळ्या घातल्या गेल्या. या बडनेरामध्ये पंधरा दिवसात सात ते आठ खून पडले. ही गुन्हेगारी वाढली कुणामुळे? हे गुन्हेगारीचं क्षेत्र वाढतं कुणामुळे? कारण सत्ताधाऱ्यांच्या आमदारांनी एकच काम केलं. सत्ताधाऱ्याच्या आमदारांनी आपापल्या मर्जीतले पी आय पोलीस स्टेशनला आणून ठेवले आणि या पी आय ने काय करायचं, जो कोणी प्रश्न विचारतो त्याच्यावर खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे. सहज अगदी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी जरी प्रश्न विचारला, चळवळीतले कार्यकर्ते कधी मोर्चा आंदोलन घेऊन गेले की लगेच तीनशे त्रेपन्नचा गुन्हा दाखल करून टाकायचा. कित्येक कार्यकर्त्यांना जायबंदी केलं, कित्येक कार्यकर्त्यांचं क्रिमिनल रेकॉर्ड तयार केलं, पण जे खरेच गरजू होते त्यांना कधीच न्याय दिला नाही. तुम्ही विचार करा माय मावल्या हो, बदलापूरचं प्रकरण झालं, नवनीत राणाने तिचं तोंड उघडलं का? जेव्हा कधी महिला अन्याय अत्याचाराची घटना घडली, नवनीत राणाने तोंड उघडलं का? भीमा कोरेगावचं प्रकरण झालं, नवनीत राणाने तोंड उघडलं का? चकार शब्दाना ही बाई बोलत नाही, कारण यांना गोरगरिबांच्या प्रश्नाशी देणं घेणं नाही. त्यामुळे आपल्या प्रश्नांशी ज्याला देणं घेणं आहे, आपले प्रश्न ज्याला कळतात असा उमेदवार, असा प्रतिनिधी आपल्याला निवडून द्यायचा आहे. म्हणून ही निवडणूक जास्त गरजेची आहे. महागाईचे दर गगनाला भिडलेत आणि त्याच वेळेला इथे भ्रष्टाचाराने पोखरून काढलं. जी भाजपा एकेकाळी सांगत होती आम्ही याच्यावर आरोप करतोय, आम्ही त्याच्यावर आरोप करतोय, त्याच सगळ्या लोकांना घेऊन भाजपा पुन्हा आऊ माऊ चाऊ सगळे मिळून खाऊ असा कार्यक्रम राबवत आहे. या सगळ्या भ्रष्टाचारांना भाजपानेच आश्रय दिलेला आहे. भ्रष्टाचार मुक्त म्हणण्यापेक्षा भाजप हा भ्रष्टाचार युक्त पक्ष झाला आणि या पक्षाच्या सोबत असणाऱ्या राणा जेव्हा त्यांना असं कळलं की आता भाजपला दलित आणि मुस्लिमांची मतं मिळूच शकत नाही, त्यावेळेला आतून भाजप सोबत युती ठेवली आणि आतून भाजप सोबत युती मात्र बाहेर न दाखवताना आम्ही एका वेगळ्या पक्षाचे आहोत असं म्हणायचं का? कारण दलित आणि मुस्लिमांची मतं थेट भाजपला मिळू शकत नसतील तर आपण वेगळ्या पक्षाचे आहोत असं सांगत दलित आणि मुस्लिमांची मतं चकवा देऊन घेण्यासाठी म्हणून या पद्धतीचं इथं गलिच्छ राजकारण केलं गेलं. आमच्या पक्षात काही पदाधिकारी होते, काही धाने बिने काहीतरी नावाचे होते पदाधिकारी.
हे धाने यांना बोलावून घेतलं होतं पक्षप्रमुखांनी, मी समोर होते, यांना बोलावून घेतलं होतं आणि यांना सांगितलं की काय करायचं. ते स्वतः उमेदवारीला इच्छुक होते. तेव्हा त्यांना विचारलं की कोण कोण उमेदवारीला इच्छुक आहे. काय म्हणाला तो माणूस? तो माणूस म्हणाला की सुनील खराटे इच्छुक आहे, अजून एक कोणता तरी महिला इच्छुक आहेत, पण त्या महिला निवडून येऊ शकत नाहीत आणि त्यांना माझा ठाम विरोध आहे. फार विशेष आहे बरं का, त्या निवडून येऊ शकत नाहीत आणि त्यांना माझा ठाम विरोध आहे. मी जाणीवपूर्वक नावं घेत नाही, कारण मला नावं घेऊन कुणाला मोठं सुद्धा करायची इच्छा नाही. धानेने विरोध केला, धाने म्हटलं बाई निवडून येत नाही. धानेने सांगितलं की रेसमध्ये राहतो तर फक्त सुनील खराटे राहतो, आणि तो धाने नंतर इथं काड्या करतो, तो इथं सांगत नाही. अरे पण मी त्या प्रक्रियेतली आहे ना, तिथे मला माहित आहे ना तिथे काय काय झालं आणि काय काय नाही ते, आणि इथे येऊन नाटकं करता. आणि ती बाई नंतर अपक्ष फॉर्म भरते आणि अपक्ष फॉर्म भरलेल्या बाईला आर्थिक कुमक पुरवतात ते रवी राणा आणि नवनीत राणा. काय आमच्या कानात भिडे येतोय? कळत नाही काय आम्हाला? आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही संत नाही आहोत, आम्ही फक्त शिस्तबद्ध आणि संयमी आहोत. पण राजे हो, हे नीट समजून घ्या, जाणीवपूर्वक मतांचं विभाजन करून पुन्हा एकदा रवी राणाला निवडून आणण्यासाठी भाजपाकडून हा सगळा पट रचला जातोय. ही सगळी खेळी एका सर्वसामान्य शिवसैनिकाला हरवण्यासाठी, तुमच्या माझ्यातला कष्टकरी सामान्य मध्यमवर्गीयातला आपल्या प्रश्नासाठी लढणारा, ट्वेंटी फोर बाय सेव्हन आपल्यामध्ये हजर असणाऱ्या आपल्या माणसाला हरवण्यासाठी म्हणून ही सगळी खेळी खेळली जाते. बळवंत भाऊंच्या संदर्भाने नवनीत राणा काहीतरी बोलली म्हणे, काय अपेक्षा करावी त्यांच्याकडून? मी मागेही म्हटलं होतं, जेव्हा उद्धव साहेबांच्या बद्दल त्यांनी म्हटलं की दम नाही, तर बाई माणसाला दम नाही कसं सांगायचं? कसं सांगायचं बाई माणसाला? सज्जन माणूस, उद्धव साहेब पडले देव माणूस. तेव्हाही मी त्यांना सांगितलं होतं की सत्ता गेल्यानंतर सुद्धा भाजपचे एकशे पाच आमदार, आमच्याकडून गेलेले चाळीस गद्दार, आसाम, गुजरात, गोवा आणि महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा, केंद्रातलं E D, C B I, election commission आणि सोशल मीडियावर भाजपचे काम करणारे हजारो लावारीस बेवारस पेड ट्रोलर्स, या सगळ्यांना जो पुरून उरतो त्यांचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. का नको आहे यांना उद्धव साहेबांचं नेतृत्व?
कारण उद्धव साहेबांनी ठामपणे सांगितलं की शेडी जानव्याचं हिंदुत्व माझं हिंदुत्व नाही, माझं हिंदुत्व सगळ्यांना सोबत घेऊन जाणार असेल. त्यांनी ठामपणे सांगितलं की तुमच्यासारखी जातीवादी भाषा करून घर लोकांची, गोरगरिबांची घरं पेटवणारा विचार माझा असू शकत नाही, त्यापेक्षा गोरगरिबांच्या चुली पेटवणारा विचार हा माझा विचार आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की डोळ्याला पाणी लावून नम नम म्हणणारं माझं हिंदुत्व नाही, तर गोरगरिबांच्या डोळ्यातलं पाणी पुसणारं हिंदुत्व म्हणजे माझं हिंदुत्व आहे. आणि त्यामुळे इथला मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, गारोडी, बेरड, बेस्तर, बेलदार, रामोशी, आराधी, भराडी, गोंधळी, सिक्कलगार, पारधी, कैकाडी, घिसाडी, जोशी, माकडवाले, पोपटवाले, अस्वलवाले, चित्रकथी, अठरा पगड जातीचे लोक म्हणाले की हा आमचा नेता असू शकतो. महाराष्ट्र सगळा जातीवाद आणि धर्मवादाने पेटलेला असताना हे उद्धव ठाकरे आमचे कुटुंब प्रमुख असू शकतात, ज्यांनी कोरोनाच्या काळात आमची काळजी घेतली. पण त्या उद्धव ठाकरेंच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन तुम्ही काय धर्मवीर टू बी पिक्चर काढता? आम्ही सत्ता आल्यावर तुम्हाला पिक्चर दाखवतो की उद्धव साहेब मरणाच्या दाढेत असताना काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण करून हा राजपाट हिरावून घेतला. अलीबाबा चालीस चोर एक कहाणी असेल, आम्ही तुम्हाला पिक्चर दाखवू देवेंद्र देवेंद्र बाबा और चालीस गद्दार कैसे होते हैं सो आम्ही तुम्हाला दाखवू. काही निवडणूक महत्वाची आहे राजे हो. काल परवा देवेंद्र फडणवीसांनी एक वाह्यात विधान केलं. जे देवेंद्र फडणवीस स्वतःच्या बायकोला सुरक्षा देऊ शकत नाही ते महाराष्ट्राच्या लेकीबाळींना काय सुरक्षा देतील? सभागृहाच्या पटलावर स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणतात की माझ्या बायकोवर स्पाईंग झालं, माझ्या बायकोवरती कोणीतरी व्हिडिओने रेकॉर्डिंग केलं, मला लक्षात आलं नाही. अहो तुमच्या बायकोला जर तुम्ही सुरक्षा देऊ शकत नाही तर आम्हाला काय सुरक्षा देणार? हा, ज्या देवेंद्र फडणवीसांना अजिबात अजिबात जो माणूस काम करू शकत नाही तो देवेंद्र फडणवीस काय सांगतायत की राहुल गांधी यांच्या हातात एक लाल पुस्तक होतं आणि ते अर्बन नक्षलवादाला खतपाणी घालतायत. लाल पुस्तक होतं? लाल पुस्तक म्हणजे मामूली पुस्तक वाटलं का तुम्हाला? लाल रंगांचं राजकारण करता तुम्ही? अरे लाल रक्ताचा रंग असतो, उगवतीच्या सूर्याचा पहिला रंग आरक्त लालच असतो. तुम्ही ज्या लक्ष्मीला आणि गणपतीला फुलं वाहताना जास्वंदीची ती लालच असतात. अध्यात्माची गाणी गाताना कसा गणपतीचा गोंडा बघा, चौरंगी लाल बावटा ग ग चौरंगी लाल बावटा ग, या गाण्यातला लाल बावटा तुम्हाला नक्सली वाटेल का देवेंद्रजी? मला सांगा एकदा. काय म्हणताय देवेंद्र फडणवीस की लाल पुस्तक हातात घेतलं ते सगळे अर्बन नक्सली आहेत. राजे हो, हे लाल पुस्तक माझ्या हातात आहे, हे ते लाल पुस्तक आहे. काय आहे हे लाल पुस्तक? या देशामध्ये राहावे कसे, घर कसे घ्यावे, या देशामध्ये शिक्षण कसे घ्यावे, ऍडमिशन कसे घ्यावे, नोकरी कशी मागावी, प्रमोशन कसं करावं, जातीचं प्रमाणपत्र कसं काढावं, न्याय कसा मागावा, अपघाताचा विमा कसा भरावा, वाहन कसं चालवावं, ट्रॅफिकच्या सिग्नलचे नियम काय असावे, शेतीचा सातबारा कसा मोजावा, जगावं कसं, मरावं कसं, पुरावं कसं, या प्रत्येक गोष्टीचा कायदा म्हणजे हे हे भारताचं संविधान आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले, अहो नुसता बाहेरच लाल कवर होतं, मध्ये कोरी पानं होती, काय खोटा बोलता देवेंद्र फडणवीसजी, आय कॅमेरावाले झूम कर. हे बाबासाहेबांनी लिहिलं संविधान आहे. देवेंद्रजी, तुम्ही जे बोललात की लाल पुस्तक हातात घेणारा अर्बन नक्सली, हे नुसतं पुस्तक नाहीये, हे हे बाबासाहेबांनी लिहिलं भारतीय संविधान आहे. जे संविधान लिहिण्यासाठी बाबासाहेबांनी प्रसंगी आणि मारमाईने पोटची लेकरं मातीआड करताना सुद्धा उफ केलेलं नव्हतं, ते हे पुस्तक आहे. या पुस्तकाचा नुसता तुम्ही भारतीय संविधानाचा अपमान केला नाही, तर यासोबतच तुम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. देवेंद्र फडणवीस जर असं म्हणत असतील की हे पुस्तक हातात घेणारा अर्बन नक्सली आहे, तर होय सुषमा अंधारे अर्बन नक्सली आहे, कर काय करायचंय ते. राजे हो, या देशात जाणीवपूर्वक संविधानाला अशा पद्धतीने हादरे देण्याचं काम जर भाजपा करत असेल तर भाजपालाच आता खेचून खाली आणायची जबाबदारी आपल्यावर आहे आणि ती जबाबदारी वीस तारखेला आपल्याला पार पाडायची. का गरजेची आहे ही निवडणूक? का वाटतं आम्हाला या निवडणुकीसाठी आपण काम केलं पाहिजे? कारण महाविकास आघाडीमध्ये सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी सांगितलं की जुन्या पेन्शन योजनेसाठी जी माझी सगळे भाऊ झगडत आहेत, सत्ता आल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं पहिलं ध्येय असेल की जुना पेन्शन योजनेचा प्रश्न मार्गी लावणं आणि जुनी पेन्शन योजना पुन्हा पूर्ववत करणं. आमचं दुसरं महत्वाचं ध्येय असेल की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे फक्त मुलीच नाही तर मुलींइतकंच मुलांचं शिक्षण सुद्धा मोफत करणं ही जबाबदारी असेल. आणि म्हणून जेव्हा भाजपा म्हणते की वन नेशन वन इलेक्शन, तेव्हा शिवसेना सांगत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष सांगत आहे, वन नेशन वन इलेक्शन नाही, वन नेशन वन एज्युकेशन. इथल्या टाटा बिर्ला अंबानी अदानीच्या पोरांना ज्या क्वालिटीचं शिक्षण त्याच क्वालिटीचं शिक्षण गोरगरिबांच्या लेकरांना मिळालं पाहिजे, यासाठी विशेष प्रयत्न करूया. म्हणून भाजपाकडे बोलायला एकही मुद्दा नाही. आणि त्याच वेळेला भाजपा जिथे त्यांच्या लक्षात येतं की आपला उमेदवार निवडून येऊ शकत नाही, तेव्हा कुठं पाना, कुठं राणा, कुठं गाणा, अजून काय काय येतं, हा हे असे सगळे उभे केले जातात आणि त्यांना निवडून आणण्यासाठी मग उगाचच अमुकानं बंड केलं आणि तमक्यानं बंड केलं म्हणत पुन्हा अपक्ष उभे केले जातात, पण याने फरक पडत नाही. शिवसेनेने कायम सगळ्यांना सारखा न्याय दिला होता. याही मतदारसंघातनं ज्या उमेदवाराने इथून बंडखोरी करत फॉर्म भरायचं ठरवलं त्याला आम्ही बंडखोरी म्हणत नाही, त्याला आम्ही गद्दारी म्हणतो. कारण पक्षाने तुम्हाला दोन ते तीन वेळेला संधी दिली होती, पक्षाने तुम्हाला संधी दिली, तुमच्या यजमानांना संधी दिली. किती वेळा संधी द्यायची? काय सर्वसामान्य कुटुंबातला एखादा कार्यकर्त्याला संधीच मिळू नये? सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याने उभंच राहू नये? शिवसेनेची कायम ही भूमिका राहिली. अनेक लोक म्हणाले, जागा वाटपामध्ये पत्रकार म्हणाले, अहो बघा म्हणे बाकी सगळ्या पक्षांचे उमेदवार किती ताकदवर आहेत, किती श्रीमंत आहेत, कारखानदार आहेत, उद्योगपती आहेत, असं कसं केलं म्हणले उद्धव साहेबांनी जे उमेदवार उभे केलेत ते अगदी साधे आहेत. होय, हाच आमच्या पक्षाचा फंडा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची हीच खासियत आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाची, सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकाची वर्षा आणि सह्याद्रीवर वावरण्याची क्षमता निर्माण करणं हे शिवसेनेचं ध्येय आहे. आमच्यासाठी जो खूप मोठा आहे, खूप श्रीमंत आहे त्याला श्रीमंत करण्यापेक्षा जो सामान्य कुटुंबातला आहे त्याला उभं करणं आणि त्याला नेता म्हणून बहाल करणं हे आमची जास्त मोठी जबाबदारी आहे आणि त्यासाठी आम्ही काम करतो. राजे हो, इथल्या तमाम ओबीसी भावंडांचा असेल, मुस्लिमांचा असेल, आता त्यांनी एक नवं काढलं, त्यांना माहिती आहे कटेंगे बटेंगे चालत नाहीये, काय फरक पडत नाही कटेंगे बटेंगेने, निवडणुकीत सूरच सापडत नाहीये त्यांना. आधी लाडकी बहीण म्हणले, पण लक्षात आलं की लाडकी बहीण काही रुजतच नाहीये. पंधरा जिल्हे फिरले हो, बायकांना म्हटलं काय कसं आहे, कित्येक ठिकाणी बायका सांगतात त्याच्या काय पंधराशे टिकल्यावर बसलो होय आम्ही, लेकी बाळींना सुरक्षितता देत नाही, आमच्या तीन तीन वर्षाच्या लेकरांवरती जर अन्याय अत्याचार होत असतील काय जाळायचेत काय त्याचे पैसे, डायरेक्ट बायका म्हणतात. लक्षात आलं की हे काही बहीण असलं काही चालत नाही, मग त्यांनी कटेंगे बटेंगे सुरू केलं. अरे काय का कटेंगे रे, काय का बटेंगे रे, ना कटेंगे ना बटेंगे ना हटेंगे, हम डटेंगे, हम लढेंगे, हम जीतेंगे, ताकदीने सांगितलं. मग आता नवं आणलं त्यांनी, अजून नवं, नुसते चक्रम सारखे करायला लागलेले. आत्ता एक व्हिडिओ मला एवढ्या लांबून तो व्हिडिओ कदाचित तुम्हाला दाखवता येणार नाही, मी व्हिडिओ इथे पाठवते. एका एका दलित युवकाला तो फक्त फोटोत का आला म्हणून भाजपाचे रावसाहेब दानवे त्याला सगळ्यांच्या समोर लात घालतायत, डायरेक्ट लात घालतायत. सुनील भैया मी व्हिडिओ देते, मी आता बळवंत भाऊंना व्हिडिओ दाखवला, मी आता गवई साहेबांना सुद्धा व्हिडिओ दाखवला.
काय केवढी मस्ती आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने लोकांना लाथा घालत असाल तर कसं दाखवू शकू आपण? दाखवा, लगेच दाखवा, चला दाखवा दाखवा, व्हिडिओ दाखवा. म्हणजे यांच्या डोक्यात किती माज आहे, किती सत्तेची मस्ती आहे. ती मस्ती काय पद्धतीने गेली? नाही नाही त्याच्यात आहे ते लाईव्ह आता बंद करावं लागेल आपल्याला. सत्तेची हवा किती यांच्या, आपण देऊया सगळ्यांना, जाऊ दे. सत्तेची किती मस्ती यांच्या डोक्यामध्ये गेलेली आहे, ती मस्ती जर बघायची झाली तर ती मस्ती या निमित्ताने दिसू शकते की काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण ही माणसं करताहेत आणि काय पद्धतीचं. भैया आम्ही तुमच्या मोबाईलवर पाठवला बघा. काल परवा धनंजय महाडिक काय बायकांना बोलतायत, तुम्हाला पैशाचा माज चढला का? काँग्रेसच्या रॅलीत कुणी गेलं तर लगेच आम्ही फोटो काढू, पैसे आमच्याकडून घेता आणि काम तिकडे करता का? काय महाडिकनं बापजाद्यांची प्रॉपर्टी विकून पैसे दिले? झाला प्ले? धनंजय महाडिक नाही, हा दुसरा व्हिडिओ आहे, पाठ लावला, आत्ता पाठवला मी. रावसाहेब रावसाहेब दानवेंचा व्हिडिओ आहे. रावसाहेब दानवे अर्जुन खोतकरांना बुके देत आहेत, बुके देतानाचा व्हिडिओ आहे बघा. काय पद्धतीचं राजकारण? तुम्ही काय तुमच्या खिशातले पैसे देताय का? काय एकनाथ शिंदेनी तापोळ्याची जमीन विकून पैसे दिलेत का? देवेंद्र फडणवीसांनी नागपूरच्या रेशीम बागेतला बंगला विकून पैसे दिलेत का? अजित पवारांनी बारामतीची प्रॉपर्टी विकून पैसे दिलेत? जे पैसे आहे ते इथल्या लोकांचे टॅक्सचे पैसे, जे पैसे होते ते जीएसटीचे पैसे, त्या पैशावर यांनी मस्ती करायची आणि जाहिराती करायच्या आणि त्या जाहिरातीच्या जीवावर त्यांना वाटतंय की आपण सरकार बदलू शकू. राजे हो, हा सगळा यांचा जो कटेंगे बटेंगे अशा ज्या वेगळ्या नरेटिव्हचा जो खेळ आहे, हे सगळे नरेटिव्ह आपल्याला खोडून काढत वीस तारखेला एक ताकदीनं निर्णय घ्यावा लागेल. त्याच्यातही पुन्हा यांची खेळी काय बघा, तीस ते बत्तीस अपक्ष उभे केले यांनी, का तर फक्त दलित मुस्लिमांची मतं जिरवण्यासाठी. तीस ते बत्तीस अपक्ष उभे केले आणि दोन दोन ईव्हीएम मशीन तयार केल्या, सतरा सतराच्या दोन ईव्हीएम मशीन केल्या, कारण यांचं नाव खूप खाली जात होतं. मग लक्षात येईल कसं, मग काय करावं? तर जर सुनील भाऊ खराटेंचं नाव एक नंबरला आहे तर काय करायचं, तर दुसरी अजून एक मशीन मध्ये तीस बत्तीस अपक्ष उभे करून टाकले. पण मला वाटतंय की आपण डोक्याने काम घ्याल आणि आपण निश्चितपणे या सगळ्या गोष्टींचा विचार कराल की मशाल हे विद्रोहाचं प्रतीक आहे, मशाल हे परिवर्तनाचं प्रतीक आहे, मशाल हे बदलाचं प्रतीक आहे. आणि निश्चितपणे ज्या ज्या लोकांनी सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या सोबत गद्दारी केली, या देशातल्या कायद्याचीच मोडतोड करायचा प्रयत्न केला, या देशातल्या स्वायत्त संस्थानांचा अक्षरशः खेळ चालवला, त्या सगळ्या लोकांचा जर विचार केला तर अशा लोकांना धडा शिकवायचा असेल तर वीस तारखेला आपल्याला मशाल पेटवावी लागेल. ती वीस तारखेला मशाल पेटवण्यासाठी म्हणून तुमच्या सगळ्यांची एकजूट असणं गरजेचं आहे. जर आपण या मत जिरवण्याच्या त्यांच्या ट्रिकमध्ये जर अडकवलं नाही, त्यांच्या ज्या अपक्ष लोकांना उभं करून आपल्या मतांचा खुर्दा करून टाकायचा, आपली मतांचा सगळा अपव्यय करायचा, या स्ट्रॅटजीला जर आपण बळी पडलो नाही तर निश्चितपणे या ठिकाणी बदल होऊ शकतो आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती म्हणून <coughs> इथं निश्चितपणे एक नवा बदल होऊ शकतो. तुमच्यापैकी किती लोकांना अगदी सुरुवातीला दोन वर्ष आधी वाटत असेल बरं की नवनीत राणाला हरवता येऊ शकतं, पण महाप्रबोधन यात्रेला आल्यावर मी ठामपणे सांगितलं होतं की होय, आम्ही नवनीत राणाला हरवू शकतो. आपण हरवू शकतो कारण आपल्याकडे मतांची ताकद आहे. मताधिकार ही फार मोठी ताकद आहे. बळवंत भाऊंच्या बद्दल काहीतरी अपशब्द वापरले गेले असं मी ऐकलं. नवनीत राणा यांना जो एक मुजोरपणा त्यांच्या अंगात भिनलेला आहे, त्या मुजोरपणामुळे त्या वाटेल त्याला बोलू शकतात, पण संसदीय राजकारणातला खासदार, संसदीय जिथे कायदे मंडळ आहे तिथला एक लोकप्रतिनिधी जो इथल्या करोडो लोकांचं प्रतिनिधित्व करत आहे, अशा व्यक्तीच्या बद्दल इतका जातीवाद करत वक्तव्य करणं हे या लोकांमध्ये इतकी ताकद, इतकी हिंमत येते कुठून? ही मुजोरी येते कुठून? ही मुजोरी येते ती सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता यामुळे. राजे हो, या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमच्या सगळ्यांकडून एक अपेक्षा असेल की अडीच वर्षांपूर्वीपासून अख्खं राज्य पिंजून काढताना मी फार ठामपणे ठरवून घेतलं होतं की ज्यांनी कुणी या देशात या संविधानाला हात लावायचा प्रयत्न केला, या संविधानाशी खोडसाळपणा करायचा प्रयत्न केला, त्यांना धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि त्यांना पायउतार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. ते आशिष शेलार बिलार काय चिल्लर गँग सगळी, ते ते म्हणायचे की तुम्हाला एक अंकी तरी तुमचे खासदार निवडून येतात का, मी तर राजकारणात संन्यास घेईल वगैरे. एकतीस खासदार या महाराष्ट्रानं दिले. एकतीस खासदार निवडून देऊन या महाराष्ट्राने बदलाची नांदी केली. विशेष म्हणजे भल्या भल्या लोकांना आसमान या महाराष्ट्राने दाखवलं. मग ते अगदी सुधीर मुनगंटीवार असतील किंवा इथले राणा असतील. आणि मला असं वाट लागला, बघा व्हिडिओ तीन वेळा दाखव रे दादा, रिपीट करून करून बघा व्हिडिओ काय येतो.
देख तेरे संसार।
गया इंसान,
डबल दाखव दादा, डबल दाखव. माज किती आहे बघा तो.
देख तेरे संसार।
जर अशा पद्धतीने जर हे एवढ्या लोकांमध्ये जर लोकांना लाथा घालत असतील तर जनता यांना लाथाडल्याशिवाय राहणार नाही. कारण बाबासाहेबांची चळवळ सांगते, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारी चळवळ म्हणजे बाबासाहेबांची चळवळ. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न बाबासाहेब या सगळ्या महामानवांनी जो वसा वारसा आम्हाला दिला तो मानवतेचा दिला, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. <clears throat> पण असे व्हिडिओ बघितल्यावर लक्षात येतं की भाजपा आणि भाजपाने तयार केलेले राणांच्या सारखे हे पिट्टू हे माणसांना काय पद्धतीने वागवतात. मला वाटतं वीस तारखेला वोटिंग करायला जाताना हा व्हिडिओ आपल्या डोळ्यासमोर निश्चितपणे राहील. <clears throat> आणि ईव्हीएम मशीनचं क्रमांक एकचं हे मशालीचं बटन आपण निश्चितपणे दाबाल. इथे हवं तर मी अगदी दोन्ही हात तिसरं मस्तक जोडून मी माझ्या माणसांच्या समोर हे फार अपेक्षेने म्हणू शकते की इथे सुनील खराटे तर उभे आहेतच आहेत, पण तितक्याच ताकदीने तितक्याच जबाबदारीने त्यांच्यासोबत Sushma Andhare सुद्धा आहे, हे आपण समजून घ्याल आणि साथ द्याल ही अपेक्षा करत थांबते, रजा घेते. जय ज्योती, जय भीम, जय शाहू, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.